Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. मौजे हापसापूर येथील जलजीवन मिशनच्या सार्वजनिक विहिरीच्या खोदकामातील मुरुम सरपंच आणि त्यांचे पती यांनी विक्री केल्याबाबत तसेच हापसापूर ग्रामपंचायतच्या कारभारात सरपंचपती हस्तक्षेप करत असल्याबाबतचे निवेदन भीमराव दिपके ग्रामपंचायत सदस्य यांनी शासनाला दिले आहे. यावेळी मागणी मान्य न झाल्यास उपोषणास बसणार असल्याचा इशारा देखील दिपके यांनी दिला आहे.
मी भीमराव दिपके, हापसापूर इथला रहिवासी असून ग्रामपंचायतचा सदस्य आहे आणि मी एक तारखेला अशी तक्रार दिलेली आहे की जलजीवन या विहिरीचे काम पूर्ण होऊन तिथे जे मुरुम टाक होता ते हापसापूरचे सरपंच लता गणेश चवंडकर यांनी ते पूर्ण काय शासनाची प्रॉपर्टी पूर्ण विकून खाल्लेली आहे. आणि मी एक तारखेला निवेदन तहसीलदार साहेबाला दिले, बी डी ओ साहेबाला दिलं, सी ओ साहेबाला दिलं, कलेक्टर साहेबाला दिलं. वारंवार मी ऑफिसला चकरा मारून त्याची कुठली बी एक चौकशी होत नाही, चौकशी होत नाही. मला उडवाउडवीचं उत्तर देऊन हे यायला पाठीशी घालायलेत. असं हे काम शासनाचं चालू आहे. बी डी ओ साहेबाकडे मी दहा वेळेस गेलेलं आहे, तहसीलदार मॅडमकडे दोन वेळेस गेलो, शिवसाहेबाकडे गेलो, कलेक्टर साहेबाकडे गेलो. अशी कुठली बी शासन याच्यावर दखल घेत नाही. रेती असो किंवा मुरुम असो, एवढी बंदी असताना हे शासन असं करायले की त्याच्या विरोधामध्ये कुठली बी तक्रार केली नाही तहसीलदार मॅडमनं. मला म्हणले ज्याच्याकडे टाक आहे ते मी अधिकारी पाठवतो. बी डी ओ साहेब मला गेलं की म्हणालेत की तुमच्याकडे मी माणूस पाठवतो, मी चौकशीचं पत्र काढलेलं आहे. तर पत्र काढून एक महिना झाला, एवढा वेळ लागतो का त्याला? असे जर काम चालत असतील तर साधारण माणसाची एवढी हे होती तर मी तर ग्रामपंचायत सदस्य आहे, आंबेडकर जनमोर्चाचा मराठवाडा सचिव आहे, माझी एवढी मला परेशान करायले तर सामान्य माणसाला किती होत असेल? मी त्या ग्रामपंचायतला स्वतः सदस्य असून आणि हर मिटिंगला सरपंच मिटिंगला हजर नसतात, त्यांचे पतिदेव येतात, ते पेशाने शिक्षक आहेत, तरी बी मला येऊन तिथं दाबदडप करतात, आवाज उठवायचे काम मला दाबण्याचे काम करतात. तुमच्याने माझं काही होऊ शकत नाही, मला ऐंशी हजार रुपये पगार आहे, मी कर्मचारी तहसीलदार सगळे मॅनेज करू शकतो, मी केलेले आहे, त्याच्यामुळं आतापर्यंत तुझ्याच्यानं काही झालेले नाही. हे असे मला शब्द त्यांचे येत असतात. मी त्रासून गेलेला आहे या याच्यामध्ये.
खूप मी परेशान आहे आणि याची लवकरात लवकर तहसीलदार मॅडम आणि बी डी ओ साहेबांनी, सी ओ साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी याची ताबडतोब चौकशी करावं, नाही तर मी आम- अमर उपोषण तहसील कार्यालयापुढे मी अमर उपोषण करीन.